नमस्कार, मी वैष्णवी, MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरात घडलेल्या घटनांचा आढावा घेणार आहोत, मात्र त्यापूर्वी एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
आता सविस्तर बातम्या. कदीम जालना पोलिसांनी गावठी दारू अड्ड्यावर छापा मारून कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये मोठा मुद्देमाल नष्ट करण्यात आला.
जालना शहरातील कैकाडी मोहल्ला परिसरात कदीम जालना पोलिसांनी आज सकाळी अवैध गावठी दारू अड्ड्यावर छापा मारला. या ठिकाणी गुळ नवसागर रसायन नष्ट करत पोलिसांनी दोन लाख सत्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतला. या परिसरात काही महिला आणि पुरुष अवैध गावठी दारू निर्मित करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक D S More, police constable S V Rathod, Baba Gaikwad, Kiran Cheke यांच्यासह पथकाने ही कारवाई केली आहे.
जालना जिल्ह्यातील अंबड शहरामध्ये घरफोडी करणारे दोन सराईत गुन्हेगार पोलिसांनी जेरबंद केलेत. अंबड पोलिसांनी एका आरोपीला बीड तर दुसऱ्या आरोपीला पुण्यातून अटक केली आहे. चोरट्यांच्या ताब्यातून आठ लाख वीस हजार रुपये किमतीचा सोन्या आणि चांदीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय.
जालन्याच्या अंबड शहरात घरफोडी करणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना पोलिसांनी जेरबंद केले. जालन्याच्या अंबड पोलिसांनी ही कारवाई केली. या कारवाईत आठ लाख वीस हजार रुपये किमतीच्या सोन्या चांदीच्या मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी अंबड शहरातील शमीम कॉलनीत घरफोडीची घटना घडली होती. घरातील सदस्य गच्चीवर झोपले होते. याचा फायदा घेत चोरट्यांनी घराचं कुलूप तोडून घरात प्रवेश करून घरातील अकरा लाख तेरा हजार रुपये किमतीच्या सोन्या चांदीचा मुद्देमाल चोरून नेला होता. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना अंबड पोलीस पथकाने दोन सराईत आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. यातील एक आरोपीला बीड तर दुसऱ्या आरोपीला पुण्यातून पोलिसांनी अटक केली आहे. शेख अशफाक शेख आसिफ आणि शेख कलीम शेख अशी अटक करण्यात आलेल्या दोन्ही आरोपींची नावं आहेत. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून या कारवाईत तीन तोळे वजनाचा सोन्याचा हार, तीन तोळे वजनाचे गोट, दीड तोळा वजनाचे कानातील झुंबर, तीन सोन्याच्या अंगठ्या, पायातील चांदीचं पैंजण, तीन चांदीच्या अंगठ्या असा एकूण आठ लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल अंबड पोलिसांनी आरोपीकडून जप्त केला आहे. या प्रकरणातील अधिक तपास अंबड पोलीस करतायत.
राजकारण आणि समाजामध्ये मी चाळीस वर्ष शेतकऱ्यांच्या बाजूने भूमिका मांडली आहे. त्यासाठी शेतकऱ्यांचे पंचवीस पंचवीस हजार लोकांचे मोर्चेही काढले. शासन आणि प्रशासनाला शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर धारेवर धरलंय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या विरोधात आम्ही भूमिका मांडणं हा प्रश्नच उद्भवत नाही. मी शेतकरी विरोधी बोललो नाही, परंतु माझ्या बोलण्याचा विपर्यास करत विरोधकांना केवळ राजकारण करायचंय. यापूर्वी मी शेतकऱ्यांसाठी लढा दिलेला आहे आणि रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी शेतकऱ्यांसाठीच लढत राहणार आहे. माझ्या मृत्यूनंतरही माझ्या हाडांना कान लावून ऐकले तर त्यामधूनही मी शेतकरी असल्याचा आवाज येईल, अशा शब्दामध्ये आमदार बबनराव लोणीकर यांनी आज विधानसभेमध्ये अत्यंत आक्रमकपणे आपली भूमिका मांडली आहे.
नाही नाही
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, काल का- अध्यक्ष महोदय, माझा हरकतीचा मुद्दा असा आहे की काल आणि आज दोन दिवस माझ्या नावाचा उल्लेख झालेला आहे, जे मी आयुष्यात कधी बोललो नाही.
हा,
चाळीस वर्ष मी राजकारणामध्ये आहे. अध्यक्ष महोदय, सभागृहाला मला माहिती द्यायची आहे.
हे बघा, हे बघा, एखाद्या सांग. हा,
अध्यक्ष महोदय, सभागृहाला माहिती द्यायची आहे. तेरा कोटी जनतेचं हे सभागृह आहे.
थोडक्यात बोला.
या उच्च सभागृहामध्ये मी जे बोललोच नाही, मी शेतकरी विरोधी बोललो अशा प्रकारचं जे वक्तव्य काही सदस्यांनी केलेलं आहे, ह्याच्यामध्ये राजकारण आहे. अध्यक्ष महोदय, मी गेली चाळीस वर्ष राजकारणात आहे आणि शेतकऱ्यांचे पंचवीस पंचवीस हजार लोकांचे मोर्चे काढले, आंदोलनं केली. शंभर वर्ष, पुढची शंभर वर्ष माझ्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी शेतकऱ्यांच्या बाजूने आहे. मी शेतकऱ्यांच्या विरोधी बोललेलो नाही. काही लोक राजकारण करतायत. अध्यक्ष महोदय, मला या सभागृहाला सांगायचंय, तेरा कोटी जनतेला सांगायचंय, माझ्या मृत्यूनंतर माझे हाड, माझे हाड सुद्धा म्हणतील, माझे हाड सुद्धा म्हणतील की मी शेतकरी आहे, रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी शेतकऱ्यांच्या बाजूला आहे.
चला बसा, चला,
मी असं बोललेलो नाही. असं असलं तरी अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जर असं वाटत असेल, कुणाला जर असं वाटत असेल तर मी शेतकऱ्याची एक हजार वेळा माफी मागेल, एक हजार वेळा.
आपण खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. हा,
मला शेतकऱ्याची माफी मागायला काही लाज नाहीये, पण यांची माफी मागणार नाही. यांना राजकारण करायचंय. पिंपळाचं पान पडलं, पिंपळाचं पान पडलं, हे लोक म्हणतात पिंपळगाव जळालं, ह्यांना राजकारण करायचं.
खाली बसा, खाली बसा साहेब, खाली बसा, खाली बसा.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मी शेतकऱ्यासाठी चाळीस वर्ष लढलो, पंचवीस वर्ष शेतकऱ्याने मला निवडून दिलेला आहे.
चला, झालं झालं, चला.
दोन दोन हजार लोकांचे.
प्रवीण दटके दोनशे त्र्याण्णव, दोनशे त्र्याण्णव वरती चर्चा सुरू करूया.
महाराष्ट्र हे राज्य व्यापारी आणि उद्योग क्षेत्रामध्ये संपूर्ण भारतात अग्रगण्य असून संपूर्ण भारतात महाराष्ट्र राज्य हे केंद्र शासनाला जीएसटी आणि इतर कर माध्यमातून भरघोस उत्पन्न देणारा राज्य आहे. अशा या व्यापार आणि उद्योगासाठी योगदान देणाऱ्या व्यापाऱ्यांच्या कल्याणासाठी स्वतंत्र महाराष्ट्र व्यापारी कल्याण बोर्ड स्थापन करण्यात यावं अशी मागणी व्यापारी महासंघ जिल्हा जालना यांच्यातर्फे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे लेखी स्वरूपात करण्यात आली आहे.
आज दोन तारखेला मी माननीय कलेक्टर साहेबांना एक पत्र दिलेलं आहे मुख्यमंत्रीला मुख्यमंत्रीसाठी. आमची व्यापाऱ्याची हे पहिल्यांदा हे मागणी आहे, फर्स्ट टाईम आम्ही हे मागणी केलेलं आहे की ज्या महाराष्ट्रात महाराष्ट्र व्यापारी कल्याण बोर्डची स्थापना करण्यात यावी. याचं एकमेव कारण आहे की आता देश चौथी महासत्ता झालेला आहे. आपण तिसरी महासत्ताकडे वळवण्यासाठी आपल्याला व्यापाऱ्याला आणि उद्योगाला चालना देण्यासाठी प्रत्येक राज्यात एक व्यापारी कल्याण बोर्डची स्थापना करणे गरजेचं आहे. ह्याकरता मी पहिल्यांदा जालन्यात कलेक्टर साहेबाला मुख्यमंत्रीसाठी एक पत्र दिलेलं आहे. याचं एकच कारण आहे की याच्या अगोदर दिल्लीला देखील माननीय मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी दिल्ली दिल्ली व्यापारी कल्याण बोर्डाची स्थापना केली आहे. त्याच धर्तीवर महाराष्ट्रात पण व्यापारी कल्याण बोर्ड व्हावं हे आमची व्यापाऱ्याची इच्छा आहे. आणि महाराष्ट्र हे कर देण्यामध्ये नंबर वन आहे पूर्ण भारतात. जी एस टी असो, आयकर असो आणि कोणताही कर असो, सगळ्यात जास्त कर महाराष्ट्रातून जातो. आणि महाराष्ट्राचा हक आहे, महाराष्ट्राचा व्यापारी उद्योजकाचा हक आहे की हे कल्याण बोर्ड व्हायला पाहिजे. याचा एकच फायदा होणार आहे की पुढच्या काळामध्ये देखील पुढच्या काळामध्ये देखील तिसरी महासत्ता होण्यासाठी व्यापारी सगळ्यात जास्त हिरिरीने मेहनत करत आहोत. आणि जे मुख्य जो पी एम साहेबाचे जे स्वप्न आहे, मोदीचे स्वप्न आहे, ते साकार करण्यासाठी आम्ही सगळं एकजुटीने त्यांच्या मागे उभा आहोत. आणि व्यापार तिसरी महासत्ता करण्यासाठी व्यापारी आणि उद्योजकाला सगळ्यात मोठा भार आणि याचा चांगला परिणाम आमच्या देशाला दिसणार आहे. याकरता मी महाराष्ट्र व्यापारी कल्याण बोर्डची स्थापना करावं ही मागणी मुख्यमंत्रीकडे केलेली आहे.
पूर्वी जिल्हा जालना तालुका न्यायालयातून जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्र मिळवण्यासाठी प्रक्रिया राबवली जायची, परंतु सध्या ही जबाबदारी तहसील कार्यालयाकडे वर्ग करण्यात आली आहे. परिणामी अनेक नागरिकांना प्रमाणपत्र मिळवण्यासाठी विलंब आणि अडचणींचा सामना करावा लागतोय. त्यामुळे पूर्वीप्रमाणेच न्यायालयीन प्रक्रिया सुरू करावी आणि हा मुद्दा विधानसभेच्या चालू अधिवेशनात उपस्थित केला जावा अशी मागणी नोटरी असोसिएशनचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट महेश धन्नावत यांनी केली आहे. पाहूयात.
सर्वप्रथम आपण जर बघितलं की अनेक जे जुने लोक होते त्यांच्याकडे जन्म दाखले नाही आणि बऱ्याचदा काय होत होतं की मृत्यूचे दाखलेसुद्धा लोक घेत नाही.
त्याआधी जे कोणी कर्ता पुरुष जर मेला तर त्याच्या मा मागे लोक ग्रीफमध्ये असतात, उदास असतात आणि ते जन्ममृत्यूचं नोंद करणं त्यांच्याकडून राहून जातं. आणि असे लोक जेव्हा आधी न्यायालयात अर्ज करायचे आणि न्यायालयाकडून त्यांना आदेश भेटायचे आणि मग महानगरपालिका त्यांना जन्ममृत्यूचे दाखले द्यायचे. नंतर काय झालं की हे न्यायालयाकडून तहसील ऑफिसकडे वर्क करण्यात आलं आणि तहसील ऑफिसकडून हे बऱ्याचदा भेटत होत्या, व्यवस्थितरित्या आदेश होत होते आणि काम चांगल्यारीत्या चालत होतं. पण किरीट सोमय्या साहेबांनी, खासदार साहेबांनी या प्रकरणात बघितलं आणि त्यांनी चौकशी करून हे दाखवून दिलं की अनेक बोगस जन्म दाखले आणि मृत्यूचे प्रमाणपत्रासाठी आदेश प्राप्त करण्यात आलेले आहेत तहसील ऑफिसमधून. आणि त्यानंतर हे ते काही जन्म दाखले आणि हे रद्द करण्यात आले आणि ज्याच्या अटीवर शासनाने एक नवीन जी आर काढलं, ते जी आर आधारित जर दस्त दिलं तर मग तहसील कार्यालयाने जन्ममृत्यू द्यावा असं आदेश झालेला आहे. पण आता सध्या ते ज्याच्या अटी शर्तीचे पालन करत करता लोकांच्या नाकी नऊ होत आहे आणि कोणताही आदेश तहसील ऑफिसने दिलेला नाही नवीन जी आर आल्यानंतर सुद्धा. त्यामुळे लोकांची हेलसांड होते. परत जर असं केल्यानंतर सुद्धा परत किरीट सोमय्या साहेब काही काढतील आणि परत रद्द झाले तर लोकांना याचा त्रास होणार आहे. त्यापेक्षा हे जे प्रकरण न्यायालयाकडे दिले तर न्यायालय चौकशी करून व्यवस्थितरित्या पुरावे घेऊन आणि लोकांचे काम करून देतात. आणि तिथे न्यायालयात काय असतं की तारीख दिली जाते, लोकांना माहीत आहे की आपलं काम किती दिवसात होणार आहे. आता तहसील ऑफिसमध्ये एखाद्या वकिलामार्फत जर की प्रकरण कोणी दाखल केलं तर तो वकिलाच्या मागे लागतो की तारीख कधी देणार, पण तहसीलवाले काही सांगत नाही. आता माझ्याकडे दोन तीन गरीब लोकांचे प्रकरण दाखल आहे, ते माझ्याकडे यायला जायला त्यांना शंभर रुपये रिक्षाचे लागतात. माझ्या ऑफिसवर येतात, मग मी तहसीलला विचारतो, तहसील म्हणते की आज या उद्या या. आता त्यांचे खर्च होते, म्हणजे एका जन्ममृत्यू दाखल्यासाठी कमीत कमी त्यांचे दहा बारा हजार रिक्षाच्या भाड्यामध्ये खर्च झाला असेल. परत तिथे जर त्यांनी जेवण चहा चहा वगैरे घेतली असेल ते वेगळं, म्हणजे किती त्रास आहे. त्यापेक्षा न्यायालयात परत दिलं तर चांगलं राहील. आता हा अधिवेशन चालू आहे, मी मुख्यमंत्री साहेबांना कलेक्टर साहेबांमार्फत निवेदन देऊन आमच्या वकिलांची पण सह्या आहे की हे प्रकरण परत न्यायालयात वर्क करावं असा आदेश काढावा, जेणेकरून महसूल कार्यालय जे आधीच त्यांच्याकडे महसूलचे काम होत नाही, हा कामसुद्धा त्यांना त्रासदायक आहे. त्यामुळे ते काम जर न्यायालयात झालं तर सोयीस्कर जाईल, लोकांना तारीख भेटेल, लोकांना त्रास होणार नाही आणि जन्ममृत्यू दाखले काढायला अडचण येणार नाही. बऱ्याच प्रॉपर्टीचे वाद हे जन्ममृत्यू वेळेवर भेटल्या नाही आणि प्रॉपर्टीची नोंद झाली नाही वारसाच्या नावाने, तर ती मिळकत इतरांना ट्रान्सफर होते आणि वाद वाढत आहे आणि कोर्टात प्रकरण वाढत आहे. हा जन्ममृत्यू जर लवकर भेटला आणि वेळेवर भेटला तर लोकांना चे दावे दडपण कमी होतील. म्हणून मी आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना आणि शासनातील विरोधकातील लोकांना, लोकप्रतिनिधींना हे विनंती करतो की या अधिवेशनातच हा निर्णय घ्यावा आणि हा निर्णय परत न्यायालयात वर्क करावा, जन्ममृत्यू दाखले न्यायालयातून भेटावे, यासाठी यांनी लगेच निर्णय घ्यावा.
जालना जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी पदी मिन्नू पी एम यांनी आज मावळते मुख्य कार्यकारी अधिकारी जगदीश मणियार यांच्याकडून पदभार स्वीकारलाय. जिल्हा परिषद आणि तालुका स्तरावरील कामे वेळेत पूर्ण करण्यासाठी सर्वांना सोबत घेऊन कामे करू असं आश्वासन आणि विश्वास यावेळी मिन्नू यांनी व्यक्त केलाय. पाहूयात.
आज अ, जिल्हा परिषद सी ओ पदाचा पदभार घेतला. कोणत्या कामांना विशेष प्राधान्य दिले जाणार आता?
अम, नम सर्वांना नमस्कार. अ, माझं नाव मीनू आहे. मी दोन हजार एकवीस बॅचच्या I A S officer आहे. आज मी मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून जालना जिल्ह्यामध्ये जॉईन केलेले आहे. अम, अम, अ, अ, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की जिल्हा परिषदचं काम खूप महत्त्वाचं काम असल्या अ, मुळे अ, अ, प्रत्येक प्रत्येक विभागाला मला अम, खूप अ, क- काम करणार पाहिजे. तो अ, आता मी अ, अस- पहिला ये थोडासा जिल्ह्याच्या माहिती घेऊन अ, जिल्ह्याचा जो बी इम्पॉर्टंट काम असल्या अ, वो अ, जिल्हाधिकारी अ, साहेबांकडे पण चर्चा करके जो बी प्रायोरिटी विषय आहे हा विषयमध्ये फोकस करतोय. आणि दुसरा इथे अ, घरकुलच्या भरपूर टार्गेट टार्गेट दिलेले आहे शासनने, वो थोडासा प्रायोरिटी बेसिसमध्ये करतोय. आणि M S L M S R L एमच्या मार्फत पण त- अ, महिला शक्तीकरणसाठी पण अ, खूप काम असते. हा काम पण मी थोडासा फोकस करतोय. आणि अ, जिल्हा परिषद म्हणून लोकांसाठी एक विश्वास असा आहे की आमच्या एज्युकेशन आणि हेल्थमध्ये थोडासा फोकस करणं पाहिजे. तो हा पण मी अ, थोडासा फोकस करून आणि आत्ता मी जॉईन केलेले आहे. तो थोडासा वेळ अ, दो तीन अ, महिन्याच्या आतमधून अ, पुरा अ, अ, अच्छे से शिकू आणि अ, खूप मेरा प्रयत्न जिल्हाधिकारी अ, च्या सोबत अ, मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून मी अ, करतोय. धन्यवाद.
अंबड आणि घनसावंगी पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेल्या पिस्टलच्या गुन्ह्यातील फरार आरोपी समीर उर्फ उस्मान शौकत सय्यद राहणार पानेवाडी तालुका घनसावंगी याच्यासह कुमार उर्फ राजकुमार भानुदास शिंदे राहणार गांधीनगर जालना या दोघांनाही स्थानिक गुन्हे शाखेनं बेड्या ठोकत त्यांच्याकडनं एक पिस्तूल आणि पाच जिवंत काडतुसी जप्त केल्यात.
समीर उर्फ उस्मान शौकत सय्यद पानेवाडी यावर अंबड आणि घनसावंगी पोलीस ठाण्यात पिस्टलच्या गुन्हा दाखल असून या गुन्ह्यात तो फरार होता. त्यामुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पथक त्याचा शोध घेत असताना समीर हा गांधीनगरमध्ये येणार असल्याचं कळताच गुन्हे शाखेच्या पथकाने गांधीनगरमध्ये सापळा लावला.
समीरला ताब्यात घेत अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला पिस्टल आणि पाच जिवंत काडतुसे आढळली. सदरील पिस्टल संदर्भात चौकशी केली असता त्याने सदरील पिस्टल हे कुमार उर्फ राजकुमार भानुदास शिंदे, राहणार गांधीनगर, जालना याच्याकडून खरेदी केलं. त्यामुळे गुन्हे शाखेने समीरसह कुमार उर्फ राजकुमार भानुदास शिंदे यास बेड्या ठोकल्या. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार रामप्रसाद पवरे, देवीदास भोजने, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, कैलास खाडे, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, संभाजी तनपुरे, सागर बाविस्कर, दत्ता वाघुंडे, अक्रूर धांडगे, रमेश काळे, धीरज भोसले, योगेश सहाने, सोपान क्षीरसागर, चालक अशोक जाधवर, सौरभ मुळे यांनी केली आहे.
यांसह वेळ झाली आहे जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab.
Modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ऍडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
दादा, हे बेस्ट कॉलेज आहे.
पण आम्ही तर आजोबांच्या काळापासून एकाच कॉलेजमध्ये शिकलो.
पण दादा, या कॉलेजमध्ये ऑलराऊंड डेव्हलपमेंट होते.
बाबा, त्या लंडनच्या कंपनीला नकार कळवला बरं का मी. आणि तुझ्या आर्चरीचं काय झालं?
बाबा, पुढच्या महिन्यात तुमचा मुलगा नॅशनल खेळणार आहे.
पण तुमचं नेमकं कॉलेज कोणतं?
J E S College Jalna.
Trust matters. Since six decades, J E S College Jalna.
Sir नमस्कार.
हम्म.
इथे कस काय?
हेच ते कॉलेज जिथे माझं स्वप्न पूर्ण झालंय.
Every structure and every activity of J E S College leads to an all-round development of students. An esteemed heritage of institutions in Jalna offers education for classes eleventh and twelfth with arts, science, commerce and M C V C with special emphasis on bifocal courses. Additionally, institution also provide U G program in B A, B S c, B Com and B C A as well. P G program in M A, M S c and M Com align with N E P twenty twenty. It's a legacy of excellence and bright career.
मत्स्योदरी शिक्षण संस्था संचलित अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयात प्रवेश देणे सुरू. महाविद्यालयास बँगलोर येथील नॉर्क मार्फत पूर्ण मूल्यांकनात तिसरा सायकल मध्ये अ दर्जा प्राप्त करणारे जालना जिल्ह्यातील प्रथम महाविद्यालय, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या शैक्षणिक अंकेक्षणात अ दर्जा प्राप्त केला असून I S O प्रमाणे दोन हजार नऊ दोन हजार पंधरा प्रमाणे निसर्गरम्य वातावरणातील महाविद्यालयात आपला प्रवेश आजच निश्चित करा. कनिष्ठ महाविद्यालयात कला, वाणिज्य, विज्ञान आणि एच एस सी व्होकेशनल साठी अकरावी व बारावी वर्गात प्रवेश देणे सुरू आहे. विज्ञान शाखेसाठी क्रॉप सायन्स, इलेक्ट्रॉनिक विषयांची विशेष उपलब्धता. अकरावी आणि बारावी साठी व्यवसायाभिमुख courses, accounting, financial and office management, marketing and retail management, logistic material management यासाठी विशेष प्रवेश देणे सुरू. वरिष्ठ महाविद्यालयात B A, B Com, B S C, B C A या वर्गातून नवीन शैक्षणिक धोरणानुसार प्रवेश देणे सुरू आहेत. बी ए प्रथम वर्षात प्रवेशासाठी आपल्याकडे अनेक विषय उपलब्ध आहेत, जसे की मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, भूगोल, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन आणि अर्थशास्त्र या सर्व विषयांची उपलब्धता. पदव्युत्तर विभाग एम ए यासाठी उपलब्ध विषय आहेत मराठी, हिंदी, इंग्रजी, भूगोल, इतिहास, मानसशास्त्र, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन. M com, M S C संगणक शास्त्रामध्ये प्रवेश देणे सुरू आहे. पीएच डी साठी उपलब्ध संशोधन केंद्र, संशोधन विषय इंग्रजी, भूगोल, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, मराठी, हिंदी, वाणिज्य, लोकप्रशासन, अर्थशास्त्र. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी महाविद्यालयातर्फे विशेष प्रयत्न. क्रीडापटूंसाठी भव्य क्रीडा सुविधा, संगणीकृत ग्रंथालय, मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था.
आमचा पत्ता मोतीबाग रेल्वे ओव्हरब्रिज जवळ, जुना जालना. प्रवेश माहितीसाठी संपर्क उपप्राचार्य डॉक्टर संजय पाटील, ब्याऐंशी पंच्याहत्तर एक्कावन्न छप्पन्न ब्याण्णव. उपप्राचार्य प्राध्यापक पांडुरंग खोजे, चौऱ्याण्णव एकवीस अडुसष्ट पंच्याऐंशी अडुसष्ट. प्राचार्य डॉक्टर दादासाहेब गजहंस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अकरा सत्त्याण्णव एकसष्ट. अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना. प्रवेशासाठी आजच संपर्क करा. Siddhivinayak security system fire alarm सिस्टीमचे जालन्यातले सगळ्यात मोठे showroom. Biometric advance system, smart L E D T V, C C T V cameras, computer, printer आणि ॲक्सेसरीज. आमचा पत्ता Siddhivinayak house, L G fourteen, Rama orchid, Guru Ganesh Bhavan समोर, जालना. संपर्क ब्याऐंशी शून्य आठ एकोणनव्वद पंच्याण्णव सत्याहत्तर आणि अठ्ठ्याण्णव छप्पन्न पस्तीस सत्याहत्तर सत्याहत्तर.